मला एवढंच सांगायचं आहे की संविधानाच्या नावावर खूप राजकारण होते, पण मला माहित आहे आंबेडकरी जनता, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी गुरु मानतो, मला असं वाटतंय या बडनेरा मतदारसंघामध्ये जेवढे विहार, जेवढे बाबासाहेब आंबेडकरांचे सौंदर्यीकरण या महाराष्ट्रामध्ये कोणी केले नसेल ते आम्ही केले. आणि मला गर्व आहे, मी ज्यांच्या सोबत आहे असे आमचे देवेंद्र फडणवीस साहेब यांनी भीम टेकडीसाठी 15 कोटी रुपये दिले आणि ते काम पूर्ण पूर्ण झालं. भीम टेकडीसाठी ज्या ज्या ठिकाणी विहार आहे, बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, त्याच्या सौंदर्यीकरणासाठी या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आमच्या सरकारने पैसे दिले आणि त्यामध्ये अव्वल नंबर आमच्या उपमुख्यमंत्र्यांनी पैसे दिले. या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे, 1952 मध्ये जेव्हा बाबासाहेब आंबेडकर मुंबईवरून लढले तेव्हा पाडण्याचं काम कोणी केलं तर काँग्रेसने केलं. त्याचप्रमाणे या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला कोणी दिला? जेव्हा या ठिकाणी व्हीपी सिंगची सरकार होती, भाजपचा पाठिंबा होता, त्या ठिकाणी भाजपने भारतरत्न देण्याचं काम बाबासाहेबांना केलं. आज मला आठवते, भाऊ जेव्हा मुख्यमंत्री होते कवाळे साहेब, तेव्हा लंडनचा बंगला जो खऱ्या अर्थानं काँग्रेसने किती वेळा खोटे बोलले, किती वेळा भाषण दिले, पण तो लंडनचा बंगला विकत घेण्याचं काम महाराष्ट्र सरकारने देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं. या ठिकाणी इंदू मिल, अरे इंदू मिलचं राष्ट्रीय स्मारक त्या ठिकाणी बनवण्याचं काम आणि सर्वात उंच हा बाबासाहेबांचा पुतळा बसवण्याचं काम हा आराखडा जर मंजुरात दिली असेल तर मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली. आणि कोण म्हणतंय संविधान बदलते? अरे ज्यांनी याच्यावर राजकारण सुरू केलंय मी त्यांना ठोक बजावून सांगतो, आमची बुद्धी जनता, बाबासाहेबांना मानणारी जनता हे मोठ्या प्रमाणामध्ये या कमळाला मतदान करेल, Navneet Ranaला आशीर्वाद देईल.